बीड मध्ये डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्येप्रकरणी एसडीपीआय तर्फे निवेदन, निष्पक्ष चौकशी व आरोपींवर कठोर कारवाईची मागणी. डॉक्टर संपदा मुंडे यांच्या संशयास्पद आत्महत्येच्या हत्या प्रकरणी संपूर्ण घटनेची निष्पक्ष चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी, पीडित कुटुंबास न्याय मिळावा आणि जबाबदार व्यक्तींनी आपल्या नैतिक जबाबदारीचा स्वीकार करून तत्काळ राजीनामे द्यावेत, अशी मागणी Social Democratic Party of India SDPI Beed जिल्हा शाखेच्या वतीने जिल्हाधिकारी बीड यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. या प्रसंगी एसडीपीआय बीड जिल्हाध्यक्ष सय्यद आबेद अब्बास यांच्या नेतृत्वाखाली पक्षाचे पदाधिकारी तसेच विविध सामाजिक संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित.
ज्या पद्धतीनं या ठिकाणची व्यवस्था छळ करते, पिळवणूक करते, आपण सर्वजण पाहताय. आणि या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री स्वतःला अत्यंत निष्कलंक समजणारे, एका बाजूला छोटं मोठं काही घडलं की हिंदू मुस्लिम हे करून दाखवायचं, परंतु त्या मुख्यमंत्र्याला म्हणावं पहा की तेच मुस्लिम बांधव ज्या आमच्या बीडच्या एका लेकीवर, भगिनीवर अन्याय होतो आणि त्या ठिकाणी या ठिकाणी मुस्लिम बांधव धावून येतोय. कुठं गेलं तुमचं हिंदुत्व? का तुमच्या स्वतःच्या स्वार्थापोटी फक्त हिंदुत्व म्हणायचं? तुम्हाला थोडी जर काही वाटत असेल तर खरं म्हणजे त्या निंबाळकरवरती, रणजित सिंह निंबाळकरवरती संपूर्ण कुटुंब आणि आमचं संपूर्ण बीड आणि महाराष्ट्र आणि डॉक्टर त्या निंबाळकरला आरोपीच्या पिंजऱ्यात पाहताय. तुम्ही फलटण या ठिकाणी त्यांच्या कार्यक्रमाला जायला नको होतं, कार्यक्रमाला गेलात तर तुम्ही त्या कार्यक्रमामध्ये त्यांचं स्तुती करताय आणि सांगताय की निंबाळकर तुम्हाला आणखीन बरेचसे कामं करायचे आहेत. म्हणजे आणखीन बऱ्याचशा चांगल्या संपदाताई सारख्या अधिकाऱ्याचा बळी घ्यायचा आहे काय? मुख्यमंत्री तुम्ही कोर्ट आहेत का? तुम्ही क्लीन चिट दिली म्हणजे काय क्लीन चिट आहे का? भाजप हा पक्ष आणि मुख्यमंत्री तुम्ही स्वतः कोणाला कसं क्लीन चिट देऊ शकता? या ठिकाणी कोर्ट आहे, न्याय व्यवस्था आहे, ते देईन ना काय क्लीन चिट द्यायची तर. त्यामुळं मुख्यमंत्र्याला तर नैतिक अधिकार त्या गृहमंत्री पदावर राहण्याचा नाहीये. राहिला विषय महिला आयोगाचा, महिला आयोगाचा एक अत्यंत संवेदनशील आणि घटनेत दिलेलं हे पद आहे आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपालीताई चाकणकर अत्यंत बेजबाबदार असं वक्तव्य त्यांनी केलंय. खरं म्हणजे तुम्ही एक महिला आणि महिला जातीला एक कलंक आहेत की इतक्या बेजबाबदारपणे तुम्ही कसं बोलू शकता? पीडिताच्या घरी यायला तुम्हाला वेळ भेटला नाही, पीडिताची विचारपूस करायला वेळ भेटली नाही आणि आरोपीचे नातेवाईक घेऊन तुम्ही त्या ठिकाणी पत्रकार परिषद घेता. तुम्हाला काही वाटायला पाहिजे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी रुपालीताईला फोन केल्याच्या नंतर त्यांना विचारलं तुम्ही पीडिताच्या घरी का आला नाहीत, तर सांगितलं गेलं मी आजारी आहे. ठीक आहे, तुम्ही आजारी असू शकतात, त्याबद्दल आमचं काही दुमत नाही. मग तुम्ही आजारी होता तर मग आरोपीच्या बाजूनी एवढ्या लवकर पत्रकार परिषद घ्यायची काय घाई केली?
सन्माननीय बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार सांगतात की या घटनेशी आमचा सहमत नाही, जे रुपालीताई बोलल्या त्याच्याशी आम्ही सहमत.
आज ये जो कलेक्टर ऑफिस के पास हमारा आना हुआ, ये एक बहुत ही हसास, शर्मनाक और अलमनाक जो है तो हादिसे, डॉक्टर संपदा ताई के साथ जो अत्याचार हुआ, ये एक कानून के रखवालों के ज़रिए से किया गया अत्याचार है और इसकी निष्पक्ष जांच करने के लिए, निष्पक्ष जांच की जाए, इस ताल्लुक से हम कलेक्टर साहब के पास आए थे।